नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. आठवा वेतन आयोग समितीच्या स्थापनेला मंजुरी मिळाल्यानंतर कोविड काळात गोठवलेल्या अठरा महिन्याच्या डी ए मिळण्याची आशा पल्लवित. केंद्र सरकारने आठवा पे कमिशन समितीच्या स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर आता केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि निवृत्तीवेतन धारकांच्या अठरा महिन्याच्या गोठवण्यात आलेल्या डी एच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. कोविडच्या काळात जानेवारी दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस या काळादरम्यान डी ए गोठवण्यात आला होता. आता सरकारी कर्मचाऱ्यांना तो दिला जावा अशा आशा जागृत झाल्या आहेत. यांनी अर्थमंत्रालयात दिलेल्या पत्रकामध्ये कर्मचाऱ्यांना कोविडच्या काळात गोठवलेल्या महागाई भत्ता डी आर दिला जावा याची मागणी करण्यात आली आहे. कोविडच्या काळात सरकारकडून तीन तीन टक्के तीन डी ए सरकारने फ्रीज केले होते. दोन हजार वीसमध्ये कोविड काळाचा प्रतिकूल आर्थिक परिणाम आणि सरकारने केलेल्या कल्याणकारी उपायांच्या वित्तपुरवठ्यात आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीसच्या प पलीकडे आर्थिक गळती असल्याने डी ए डी आरची थकबाकी जी मुख्यतः दोन हजार वीस एकवीसच्या कठीण आर्थिक वर्षाशी संबंधित आहे ते व्यवहार व्यवहार्य मानले जात नाही, अशा अर्थी राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत माहिती दिली होती. केंद्र सरकारचे कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांना दिले जाणारे महागाई भत्ता आणि महागाई सवलतीचे तीन हप्ते गोठवल्यामुळे चौतीस हजार चारशे दोन कोटी रुपयाची बचत करण्यात आली. कोविड एकोणीस साथीच्या रोगाचा आर्थिक परिणाम रोखण्यासाठी वापरण्यात आली असं ते पुढे म्हणाले. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा डी ए जाहीर केला जातो. उमेद जानेवारी आणि जुलै महिन्यात वाढत्या महागाईचा आढावा घेत हा डी ए जाहीर केला जातो. महागाईचा ताण सरकारी कर्मचाऱ्यांवरील कमी करण्यासाठी सहा महिन्यांनी त्याची घोषणा सरकारकडून केली जाते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.